नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज आणि ऑनलाईन धाराशिव न्यूज अ, या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत अ, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी. तर या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी एक, अ, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आपल्याला अ, माहिती घ्यायची की नेमकं निवेदन काय आहे आणि यांच्या मागण्या काय आहेत. तर काय मागण्या आहेत अ, प्रशासनाकडून तुमच्या?
अ, तेर धाराशिव कळंब हा जो पालखी मार्ग आहे, या पालखी मार्ग क- करून जवळपास एक दीड दोन वर्ष होत आहेत. मात्र या पालखी मार्गावर कुठल्याही कसल्याही प्रकारचे गतिरोधक नाहीत, स्पीड ब्रेकर नाहीत. जवळपास आम्ही बघतोय, माझी स्वतःची एक शाळा आहे त्या ठिकाणी आणि या तेरमध्ये एंट्री करताना जवळपास सगळीच जी काही सार्वजनिक ठिकाणं आहेत ती रस्त्यावरच आहेत. जवळपास त्या ठिकाणी तीन शाळा आणि एक ग्रामीण रुज- रुग्णालय आहे. ह्या वाहनाला एवढा स्पीड आहे की आमच्या नजरेत देखत कितीतरी ऍक्सिडेंट झाले. जवळपास त्या रस्त्याने एक पंचवीस तीस माणसं खाल्ली असतील आजपर्यंत. म्हणून आम्ही या लोकांना आज निवेदन दिलंय, जे मुख्य कार्यकारी अभियंता आहेत त्यांनाही निवेदन दिलंय की आपण तात्काळ त्या ठिकाणी रॅन्डम पद्धतीचे गतिरोधक करावेत. आणि माहितीच तो आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा त्या ठिकाणी निवेदन दिलंय. एक पंधरा ते वीस दिवसात यांनी कुठल्याही अ, पस- परिस्थितीत त्या ठिकाणी गतिरोधक स्पीड ब्रेकर करावेत. नाही केले तर राष्ट्रीय समाज पार्टी, आम आदमी पार्टी यांच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
अ, काय सांगाल, गरजेचे आहेत?
हो, जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे अतिशय गरजेचे आहेत गतिरोधक, कारण शाळा आहेत, अ, इकडं बस स्टँड आहे, इकडं खाली गेल्याच्या नंतर आता पेठमध्ये फार मोठी गर्दी असते आणि तिकडून उतार असल्याच्या कारणाने अतिशय स्पीडमध्ये वाहनं येतात, त्याला कुठल्याही प्रकारचा ब्रेक नसतो. अचानक एखादा विद्यार्थी जर आडवा गेला, एखादी जर दुर्घटना घडली, अनेक ॲक्सिडेंट आता सध्या देखील होत आहेत, परंतु ते कारचे होत आहेत, पण मनुष्यहानी होऊ नये, तिथं एखादी जीवितहानी होऊ नये यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी खरं तर ग्रामपंचायतनं हा पुढाकार घ्यायला पाहिजे, परंतु चालतंय आता त्यांच्यावरती जरा थोडासा मोठे हात असल्यामुळं त्यांना काय गरज नाही. त्यांना असं वाटतं की जनतेचं नाही जरी प्रश्न मांडले तरी जनता आम्हाला मतदान करते आणि त्यांचा तेरच्या जनतेवरती विश्वास आहे की काम न करता लोक निवडून देतात, त्यामुळे लोकांची बी काही चुकी नाही त्याच्यामध्ये.
पण तुम्ही रासपचे जिल्हाध्यक्ष आहेत, अ, आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, दोघांनी मिळून निवेदन दिले. काय इशारा आहे का प्रशासनाला, काय अ, नाही जर झालं तर?
नक्कीच. आणि ते सगळ्याला आता जवळपास सगळ्या जिल्ह्याला माहित आहे की ज्या वेळेस राष्ट्रीय समाज पक्ष आणि आम आदमी पार्टी एखादं निवेदन देते तर ती मागणी पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. हा आमचा इतिहास आम्ही निर्माण केलेला आहे. फक्त निवेदन द्यायचं, त्याचा पाठपुरावा करायचा नाही असं नाही. जे आम्ही हा काम हातात घेतो ते पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाही. त्यामुळं आम्ही आता आज गतिरोधकचं निवेदन दिलंय. कुणी कितीही अडवण्याचा प्रयत्न केला, कुणी हो, दिला ना आम्ही अल्टिमेटम.
अल्टिमेटम दिला का? किती दिला?
पंधरा दिवसाच्या आत हे गतिरोधक झाले पाहिजे.
नाहीतर
नाही झाले तर आम्ही आंदोलन करणार आणि करायला भाग पाडणार. आमचा इतिहास आहे, आम्ही छताडावर पाय देऊन काम पूर्ण करून घेतो. असं नुसतं गुलुगुलू गप्पा मारत नाही. आणि आम्हाला आमच्या पुढं कुठे लय मोठी अशी पॉवर नाही केली की थांब म्हणले की थांब, बस म्हणले की बस, उठ म्हणले की उठ म्हणणारे आमचे नेते नाहीत. आम्हाला कुण्या नेत्याला विचारून एखादं निवेदन द्यायची गरज नाही. जनतेच्या प्रश्नाशी आम्ही थेट भिडणारे सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. आम्ही काय नेत्याच्या पैशावरती चालत नाहीत.
तर या ठिकाणी पाहिलं आपण आम आदमी पार्टी आणि रासप यांनी अ, दोन्ही कार्यकर्त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि अल्टिमेटम दिलं आहे पंधरा दिवसाचा प्रशासनाला, नाहीतर यांच्या स्टाईलनं तुमच्या स्टाईलनं आंदोलन असेल पुन्हा यांच्या स्टाईलनं आंदोलन करणार आहे.
हो. राईट.
या विषयावर.
नाही, या विषयावरती आजच आम्ही आ- त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि ती गरज आहे. ती गरज खरं तर गावातल्या लोकप्रतिनिधींनी, जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असतात, की त्यांच्या बाब खरं तर लक्षात आली पाहिजे. आणि तशा पद्धतीचं लोकांनी खूप वेळा तोंडी त्यांना सांगितलेलं आहे, परंतु ते दुर्लक्ष करतात. काही काही त्यांना देणं घेणं नाही, फक्त पैसा एक पैसा, पैशातून निवडणूक लढवायची, निवडून येऊन सत्ता घ्यायची आणि त्या सत्तेतून पुन्हा पैसा कमवायचा, असं जे सूत्र चाललेलं आहे. त्यांना विकास करण्याची गरज नाही. आणि शेवटी ईव्हीएम घोटाळा तर आहेच की, त्याच्यामुळे त्यांना काही गरजच नाही.